पुरुषामध्ये निर्माण होणाऱ्या कामवासना त्याला कमजोर बनवतात. परस्त्रीचे आकर्षण त्याच्या मनाला घेरून असते, तेव्हा तो क्षणिक सुखासाठी स्वतःला विसरत जातो. वासना ही आग असून त्यात सारं जळून जाईल याचे भानही त्याला नसते. अशा भोगासक्त पुरुषामुळे घरातील सुखशांती बिघडते, त्याच्या कुटुंबावर अवकाळा पसरते, असे डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी बाहेरख्याली बाप या कवितेत सांगितले आहे. ऐकूया कविता बाहेरख्याली बाप. बाप कामेच्छाचा बनला दास, सतत असे उदास भकास. बाप कामेच्छाचा बनला दास, सतत असे उदास भकास. आई त्याला सांभाळते, तरीही त्याचं डोकं भनकते. आई त्याला सांभाळते, तरीही त्याचं डोकं भनकते. चेहरा अस्थिर, डोळे अशांत, वासनेच्या आगेत करून घेतो अंत. चेहरा अस्थिर, डोळे अशांत, वासनेच्या आगेत करून घेतो अंत. ना समज ना नियंत्रण, जसा सांड करे गायीकडे गमन. ना समज ना नियंत्रण, जसा सांड करे गायीकडे गमन. बाप गेला बाहेरख्याली, नाही मुलाबाळांचा विचार. बाप गेला बाहेरख्याली, नाही मुलाबाळांचा विचार. घरी चिडचिड करतो, आई बनली लाचार. घरी चिडचिड करतो, आई बनली लाचार. बापाच्या शरीराची ऊर्जा नको तेथे खर्च झाली. बापाच्या शरीराची ऊर्जा नको तेथे खर्च झाली. भलते नाटकं केले घरात, माय उघड्यावर पडली. भलते नाटकं केले घरात, माय उघड्यावर पडली. स्थिर व शांत जगावं माणसानं, नाही दिली बापाला शिकवण. स्थिर व शांत जगावं माणसानं, नाही दिली बापाला शिकवण. बिघडला बाईच्या नादानं, बायको मुलांची बोळवण. बिघडला बाईच्या नादानं, बायको मुलांची बोळवण. बाप गेला पळून, आईच्या पुढे यक्ष प्रश्न. बाप गेला पळून, आईच्या पुढे यक्ष प्रश्न. मुलं पदराखाली घेऊन रात्री काढल्या रडून. मुलं पदराखाली घेऊन रात्री काढल्या रडून. आई सुंदर असूनही बाप निघाला चावट. आई सुंदर असूनही बाप निघाला चावट. कोण्या डाकीणच्या सावलीने घरात पसरले सावट. कोण्या डाकीणच्या सावलीने घरात पसरले सावट.
नुसतं शरीराचं आकर्षण, त्याला प्रेम कसं म्हणावं? नुसतं शरीराचं आकर्षण, त्याला प्रेम कसं म्हणावं? देहाच्या क्षणिक सुखासाठी त्यानं आईला का सोडावं? देहाच्या क्षणिक सुखासाठी त्यानं आईला का सोडावं? बाप कामांध बनल्याने आईचे प्रेम कळले नाही. बाप कामांध बनल्याने आईचे प्रेम कळले नाही. त्याची चाहत विकृत झाल्याने प्रेम आणि वासनेतील त्याने फरक जाणला नाही. त्याची चाहत विकृत झाल्याने प्रेम आणि वासनेतील त्याने फरक जाणला नाही. बायको म्हणजे सृष्टी आणि सृजन, सोपं होतं हो समजणं. बायको म्हणजे सृष्टी आणि सृजन, सोपं होतं हो समजणं. पण त्याचे बधीर मन, पण त्याचे बधीर मन. बापाला होते मोकळे रान, मजनूसारखा भटकत राहिला. बापाला होते मोकळे रान, मजनूसारखा भटकत राहिला. बाहेर जाऊन खाल्ले शेण, रक्ताच्या नात्याला कलंक लावला. बाहेर जाऊन खाल्ले शेण, रक्ताच्या नात्याला कलंक लावला. वासनेच्या जाळ्यात अडकून बाप हळूहळू खल्लास होत गेला. वासनेच्या जाळ्यात अडकून बाप हळूहळू खल्लास होत गेला. मुलं बापाविना जगली, आईचा संन्यास घडला. मुलं बापाविना जगली, आईचा संन्यास घडला. शरीर आणि आत्म्याच्या संघर्षात बापाने वासनेच्या भुकेसाठी आत्माच विकला. शरीर आणि आत्म्याच्या संघर्षात बापाने वासनेच्या भुकेसाठी आत्माच विकला. गोंडस मुलं, सुंदर बायको विसरला. संसाराचा त्यानं सत्यानाश केला. गोंडस मुलं, सुंदर बायको विसरला. संसाराचा त्यानं सत्यानाश केला. धन्यवाद.